तर नमस्कार, मी Madhuri, Madhuri Marathi vlog YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज हरतालिका, तर आज हरतालिकेचा उपवास आहे. तर त्यासाठी काय काय तयारी करायची आणि काय काय लागतं हे तुम्हाला दाखवते. तर आज हरतालिका असली की तर बऱ्याच गोष्टी लागतात. मेन म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला कुठे भेटत नाही, जास्त करून विकतही आणावं लागतं. तर मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण काय काय घेतलं ते बघू आणि त्यानंतर पूजा कशी करायची ते पण आपण बघणार आहोत. तर चला, तर हरतालिकेच्या पूजेसाठी महत्त्वाचं म्हणजे वाळू लागते. तर ती वाळू मी चाळून स्वच्छ करून ठेवली आणि त्याचबरोबर धुतली. आणि बाकीचे मी इथे सामान घेते, तुम्हाला दाखवते. हरतालिकेच्या पूजेसाठी मी ही सामान घेते. तर मी चाफ्याची फुलं, परत जास्वंदीची फुलं घेतले आणि इथे बघू शकता आणि ही वस्त्रमाळ तयार करून घेतली. तर मी 2 वस्त्रमाळ तयार करून घेतल्यात आणि इथेच मी साईडला ठेवून घेते. तर इथे माझ्याकडे वस्त्रमाळ मी तर तयार करून घेतली. त्याच्यानंतर ही फुलं आणि त्याचबरोबर इथं मी हे बेलपत्र, परत हे मक्याच्या कणसाचं हे आहे, मक्याच्या कणसाचं पान येतं आणि त्याचबरोबर आगाडा आणि कणीस एक घेतले. तर मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलं आणि कुठं कुठं ठेवते. तर त्याचबरोबर मी पेरूचं घेतलं, पेरूचं तर दोन दोन प्रत्येकी मी पेरूचं घेतले. तर 2 पेरूचं घेतलं मी आणि बेलपत्र पण असे दोन दोन घेतले, कारण आमचे दोघीचे आहे, त्याच्यामुळे मी इथे दोन दोन घेतले. त्याचबरोबर सीताफळ घेतले 2, आगाडा, परत बेलपत्र डबल जास्त जास्त ठेवले मी. आणि इथं हरळी आणि मक्याचे कणसे आणि ही मेन म्हणजे महत्त्वाचा आगाडा, तर आपल्याला हे महत्त्वाचा लागतो. तर एवढे साहित्य घेतले मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाजरीची कणसं, तर हे आपल्याकडे घेतलं. आता मी पूजेची तयारी करणार आहे का, तर सगळं माझी बाकीची तयारी झाली. तर इथं मी पाट टाकून घेतले. आता मी इथं रांगोळी काढून घेणार आणि त्याचबरोबर मी आता त्याच्यावर पिंड काढून घेणार आहे. तर आज मी काय केलं आहे, पहिल्यांदा वाळू चाळून घेतली स्वच्छ आणि त्याला परत स्वच्छ एकदा पाण्याने धुतली आणि चाळणीमध्ये मी काय केलं, चाळणीमध्ये चाळली आणि त्याला स्वच्छ धुवून तशीच मी बाहेर ठेवली होती. त्यानंतर ते मी काढून घेतली आणि मग आता ती स्वच्छ झाल्यामुळे कसं जरा ती आणि ओली असल्यामुळे कसं मग ती आपल्याला पिंड पण बनवायची येते, म्हणून मी कसं ते स्वच्छ धुवून बिवून घेतली आणि त्यानंतर मी पिंड बनवाय घेतली. तर ह्या पद्धतीने माझी पिंड बनवायचं चाललेलं आहे.
तर मी महादेवाची पिंड इकडे बनवून घेतली आणि त्याचबरोबर असं आणि छोटीच बनवली, जास्त मोठी नाही, कारण पाटावर आपल्याला जेवढी बसेल त्याप्रमाणे मी तिथं करून घेतलेली आहे. आणि त्या साईडला मी बाजूला असे छोटे छोटे ही म्हणजे एक सखी म्हणजे ते पार्वतीच्या सखी असतात ना, ते मी चारी बाजूने ते ठेवून घेणार आहे. आणि इकडे पार्वती असे दोन साईडला दोन करून घेणार आहे. एक साईडला केली तरी चालते किंवा तुम्ही दोन साईडला केली तरी चालतं. तर मी दोन्ही साईडला असं करून घेणार आहे. त्यानंतर मी ते रांगोळी काढून झाली, पाटावर मस्तपैकी असं मी एक साईडला महादेवाची पिंड, एक साईडला पार्वती आणि सखी अशा काढून घेतली. तर त्याला आता मी हळदी कुंकू वाहून घेते सगळीकडे, सख्यांना ह्यांना हळदी कुंकू वाहून घेते. आणि त्याचबरोबर आता मी जे साहित्य घेतलं होतं, जे आपल्यासाठी जे लागतं ते मी दाखवलं होतं, ते सगळं साहित्य आपण ठेवून घेणार आहे. आणि मी दोन दोन साहित्य का ठेवते, कारण आम्ही दोघींचं ठेवते मी आणि दोघींचं मिळून हे साहित्य झालं, सासूबाई आणि माझं, ह्या दोघींचं आमच्या मिळून इथे मी ठेवते. तर ह्या पद्धतीने दोघींचं मिळून आम्ही इथे मी साहित्य ठेवते, दोन दोन प्रत्येकी दोन दोन इथे मी ठेवून घेते. तर जे आपल्याकडे असतं ते प्रत्येकी दोन दोन बेलपत्र, कणसं, सीताफळे हे सगळं मी दोन दोन इथे ठेवून घेते. आणि पूजा अशा पद्धतीने आपल्याला करायची. तर मी इकडे ठेवून घेणार आहे सगळं आता साहित्य. आणि माझ्याकडे वस्त्रमाळ होती, ते पण मी दोन्ही साईडला ती वस्त्रमाळ ठेवून घेणार. त्याचबरोबर जे आपले चाफ्याची फुले, जास्वंदीची फुले ते पण आता ठेवणार. तर ह्या पद्धतीने आपली पूजा करायची. तर इकडे मी सगळीकडे आणि त्याचबरोबर मी महादेवाच्या पिंडीवर तांदूळ वाहून घेतले, जे मुठीच्या साह्याने असतं ते मी त्या पद्धतीने वाहून घेतले. आणि त्याचबरोबर आपल्याकडे हे असं अशा पद्धतीचं पुस्तक असतं हरतालिकेचं, तर त्याचं मी पुस्तक वाचणार आहे. पण ते पुस्तक मी थोडंसं निवांत वाचणार आहे, संध्याकाळी वाचणार आहे. तोपर्यंत मी ह्या पद्धतीने पूजा घेतली. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक करून घेतला आणि इथे विडा ठेवलेला आहे. आणि ह्या पद्धतीने माझं ताट तयार आहे. तर मी संध्याकाळी पूजा, तर ह्या पद्धतीने माझी पूजा झाली. तर संध्याकाळी मी पूजा वाचून घेणार आहे, निवांत असं पूजा वाचून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने माझी सकाळी मी जे पूजा करायची होती ते मी पूजा करून घेतली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.